नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा या हरभरा प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि ह्या प्लॉटला हे आपला दुसरा प्लॉट आहे. तर आजच्या तारखेत या प्लॉटला चौसष्ट दिवस पूर्ण कंप्लीट होत आहे शेतकरी मित्रांनो. आणि मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जर आपल्या धुऱ्यानी, शेताच्या धुऱ्यानी जर मोह असेल, मधमाशी असेल तर त्याचं मध काढू नका, कारण की आपल्याला त्या मधमाशीचा खूप फायदा होतो. म्हणजे कसा पहा, आज तुम्हाला लाईव्ह डेमो दाखवत आहे. आपण आज शेतामध्ये आलेलो आहोत आणि आपल्या शेतात मधमाशी आलेली आहे. हे बघा, हे बघा, ही मधमाशी आहे. हे बघा, ही जी मधमाशी आहे या फुलातला रस दुसऱ्या फुलामध्ये नेऊन परागीकरण होते आणि जे काही ते फूल आहे ते घाट्यामध्ये लवकर कन्वर्ट होते शेतकरी मित्रांनो. हाच एक आपल्याला फायदा होतो मधमाशीचा. घाटे लवकर पकडतात आणि फुलाचं रूपांतर व्हायला घाटेमध्ये आपल्याला मदत होते शेतकरी मित्रांनो मधमाशाचं. हे बघा, या फुलामधून त्या फुलामध्ये हे बघा माशा भरपूर आहेत. हे बघा, तर आपल्या शेताच्या आजूबाजूला कुठे ना कुठे मोह असतीलच शेतकरी मित्रांनो. आणि हे तांब्या मोह आहे, तांब्या मोहची माशी आहे. हे बघा, साखऱ्या मोहची माशी बारीक असते आणि मोठं मोह नाही आहे, आग्या मोह नाही आहे. आणि मोहाची माशी कोणतीही असो आपल्याला त्याचा फायदा होतो शेतकरी मित्रांनो. म्हणजे हरभऱ्याचे जे फुल आहे ते लवकर घाट्यामध्ये कन्वर्ट होते. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, पहा ते माशी बघा रस घेत आहे आणि दुसऱ्या फुलामध्ये बसायला. हे बघा, ह्या फुलाहून दुसऱ्या फुलामध्ये गेली. अशा तऱ्हेनं आपल्या वावरात भरपूर माशा आलेल्या असतील, आता प्लॉटमध्ये असतील. तर मी मागील व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेलंच होतं. बघा, आता तुम्हाला लाईव्ह डेमो करून दाखवलं आहे शेतकरी मित्रांनो. तर हे लवकरात लवकर फूल घाटे धरणार याला. आणि आपल्या शेतात जर मोह असेल तर त्याचं मध काढू नका शेतकरी मित्रांनो, नक्की फायदा होईल. हे बघा, हे माशी तांब्या मोची माशी आहे. हे बघा, लालसर.
तर अशा पद्धतीने आपल्या हरभरा पिकाला फायदा होतो मधमाशीचा. हे बघा शेतकरी मित्रांनो, आग्या मोची माशी पण आलेली आहे. बघा मोठी माशी, आग्या मोची माशी आहे, मोठी माशी आहे. हे बघा जवळपास आग्या मोही आपल्या शेता आजूबाजूला बसलेलं असेल. हे बघा ह्या फुलामधून त्या फुलामधून बस एक दोन सेकंद एका फुलावर बसते शेतकरी मित्रांनो, नंतर लगेच दुसऱ्या फुलावर. हा आहे उठली इथून ह्या फुलावरून, आता त्या फुलावर. असंच मध जमा करत प्रत्येक फुलांचा आपल्या छतावर जाते आणि मध जमा करते. हे बघा मोठी माशी आहे ही. आणि माझ्या माहितीनुसार तुम्हाला सांगतो, या आग्यामोची माशी ताशी तीन हजार किलोमीटर याचं उडण्याचा प्रवास आहे शेतकरी मित्रांनो. एका घंट्यात तीन हजार किलोमीटर उडतात ही माशी. आणि हे जर चावलीस, पंचवीस तीस माशा जर चावल्यास तर जे न्यूरोटॉक्सी असते त्याचा आपल्याला पण असर होऊ शकतो याचा. याला झाडण्याचा प्रयत्न कधी करू नका ह्या आग्यामोच्या माशीचा. तांब्या साखऱ्यामो जर झाडलं तर काही विशेष फरक पडत नाही, पण सावधानी असावी. पण हे आग्यामो तरी दुरूनच राहावे. हे बघा एका फुलावरून दुसऱ्या फुलामध्ये. आपला विषय कोणता होता शेतकरी मित्रांनो? मधमाशीचा. नक्की आपल्याला लाभ होईल. म्हणजे ह्या फुलाचा रस त्या फुलामध्ये परागीकरण होणे हे महत्त्वाचं आहे. तर जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा शेतकरी मित्रांनो. आता पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.